आणि नेता राहायसनी जो तो आपला, जो आपली गरिबी, जो आपल्या समस्या जो सोडवणारा राहा, तेनी मागं आपल्याला राहवाना पडेल. आपी काय करजे भविष्यमा आपल्याला जे जसे आमिष देखाडी देता आणि आमिष देखाडीसने आपी असा विचार करजे का भविष्यमा आपला प्रश्न सोडवण्या करता एखाद चांगला आपला नेता राहा आणि ते नेताला आपी निवडी दीजे. पण निवडीसनी काही कसे आपल्याला सामना करायला पडता किंवा एक अर्धा प्रश्न आपी जर एखाद पण ली जाऊ तर त्या प्रश्न सुटत नाही. आणि तुम्ही आपी पहिली एक बी चूक करी नव्हती. तर चूक अशी करताना आपी बरं जसा पहिले एक आमदार निवडी दिला, तर आवडा आमदार निवडताना आपी आजपर्यंत इथला 4-5 वर्ष होई गया, आपी एखादा आपला डोळ्यासमोर असा मोठा काम तरी देखणार का, का तो काँग्रेसना उमेदवार आपला काम करना हवा. बनी मग बठासाला एक विनंती करणी, जितला बी आपला कोकणी समाज है, आपला आदिवासी समाज है, का भावी आमदार अशा जुज का जेव्हा आपी ते पण जाऊ तो सक्षम आपली करता, आपली समस्या सोडवणी करता, आपला दुःख सुखमा एक खेतमा उभा राहणारा आमदार जुज, बांधवर उभा राहणारा आमदार जुज, अशा जर हवा तर भावी आमदार आपला शरद कृष्ण गावितला निवडायला पडेल. म्हणजे काही टाइमला आपी याच्या बरंच असे आपी दिवस काढी टाकेल होईजे. बरंच असे आदिवासी खाता असताना आज आपी एक लाडका नेताला हसला तो विजयकुमार गावितना रूपमा तो होता. आणि बाकी जी बी काम जर सांभाळा हवा तो फक्त बॅटिंग जर करणारा हवा तर आपला शरद कृष्ण गावितच होता. म्हणजे मला त्याला बठासाला एक सांगणार आहे की भविष्यामध्ये जर आपले प्रश्न सोडवाना हवा, पोसाचा प्रश्न सोडवाना हवा, एखादा शेतकऱ्यांना प्रश्न जर सोडवाना हवा, तर माझा भाऊ बहीण आपी परत जो चूक करला ती आता दुसऱ्यांदा आपल्याला चूक नाही कराना. आपल्याला एखादा चांगला नेता जो आपी जवळ जाऊ त्यांनी कायम दुकान आपली उघडी राहील, तो एक भावी उमदार शरद दादा कृष्ण रूपमा आपल्याला दुकान उघडानी आहे. बनी बाकी बाय काँग्रेसवाला बरा सांगता, बोले ते अशा करता फिरता, तशा करता फिरता, आपी काय आग लावाना काम नाही करजे. आपल्याला आग बुजाडना करता आपला नेता हवा तो शरद कृष्ण गावित, त्यांनी आपल्याला म्हणून त्यांनी मागं चालाना पडेल. काही बाकी ठिकाणी आम्ही ऐकजे, माना बी काय थोडासा दोन बी बेटिंग हुई जाय, मग दुपारला तर काय साहेब ना आले होता, आता मालूम पडला का दादानी आता सभा, म्हणून दादानी कडे बी मला येवाना पडे. म्हणून मला एक बट्टी विनंती राहील, आपली समस्या सोडवणारा तो तर सरकार होताच, पण भविष्यमा असे आपी उमदार निवडाना, असे आमदार निवडाना का प्रत्येक दुःख सुख आपला कार्यक्रम, डोंगरा देवना कार्यक्रम राहना, भातीजी महाराजना कार्यक्रम राहना, एका दुःख सुखना राहना, एका बीसी हॉस्टेलमा पोसासा लावाना राहना, तर तो फक्त आपल्याला धावता घ्या का तो तेना दरवाजा उघडा जुज, तो आपल्याला भेटाना जुज, असा आमदार आपल्याला शरद कृष्ण गावितना रूपमा आपल्याला निवडाना पडेल. तेनी निशाणी तर आपली सोपी छ के बस सकाळ उठना का बस घरमा आवाज देना का चहाना ग्लास लया, थकी थुकीसनी उना का फटका माखाना का लया बस चहाना ग्लास. म्हणे निश्चितच म विनंती करीन बठासाला का 20 तारीखला मतदान ह आणि प्रचंड मत वाई आपल्याला 23 तारीखमा एक जंक्शन कराना हा, 20 तारीखला मतदान करीसनी दादाना 9 नंबर तेना बटनवर आपल्याला ग्लास निवडवा आणि ग्लासना चिन्हवर बटन दाबीसनी प्रचंड मत वाई आपल्याला निवडाना आहे.
म्हणे बटासाला मै परत विनंती करी का ज्या आदिवासी खातामा तो दादा सांगितलं तो भरमसाठ अशा काय आपाला तो देणारा थक का देणारा थक, ही बठा आपली तोंडवर एक तोंडी पाठ होईल. म्हणे परत परत तो विषय बोलानापेक्षा आपाला परत अशा एक आमदार अशा पॉवरफुल निवडी देवाना का जो भविष्यमा आपले एखादा BC हॉस्टेलना समस्या होईना, एखादा आश्रमना प्रश्न होईना किंवा शेतकरीना प्रश्न होईना, रस्ताना प्रश्न होईना, तर तो फक्का माफी रातला जाऊस, दिवसला जाऊस, दुपारला जाऊस, तर आपला आमदार हक्क आपाला भेटी तो शरद कृष्णा गावित साहेब आपाला. म्हणे आपाला मग विनंती करीन, मग येता येता देखना माना भाऊ बहीण, मग बठासाला एक विनंती करीन, मग देखता देखता देखना तर तेना भविष्यमा लोक सांगता का काम नाही होईना. तेमा जरा तेसनी काय एखादा ड्राप वगैरे डोळामा टाकी लेवान जुज आणि पाणीनी टाकी शरद दादानी राजमा बननी ती बी देखी लेवान जुज. मग याच मार्गाला उन्हा एखादी अशी टाकी तरी बननी का? मग एक बाबाला सांगेन का बाबा, आपली टाकी आता देखाला चाल. टाकी जर देखाला जाऊ ना तर बाबानी टोपी खाला पडी जात, पण ती टाकी खाला पडणार नाही, याच्या टाक्या बनाडेला आहे. त्या विरोधवाला साला बोलाना म्हणजे त्यांचा मुद्दाच नाही आहे. पण त्याच्या त्या काय आहे? ते भविष्यमा त्या कोणत्याच अशा काम नाही करणार आहे. एखादा रस्ताना काम हवा, पाणीना प्रश्नना काम हवा, BC हॉस्टेलना काम हवा, आता BC हॉस्टेलना विषय निघना, तिरोज दादा तिरोज विसरवाडीमा बोलले, एक छोटीशी भूलमुळं आपली हिना ताईला पाडी टाकला, तर त्या पोशी पोसा भटकता फिरता. तिरो दोन तीन पोच्या अंगणा उन्यात, त्या दिलीप दादा आम्हाला शिफारस लेवानी होती, तर दादा पण जावाना हात. म्हणजे दादाने तर दुकान तुम्ही पहिलेच बंद करी दिला. आता भविष्यमा त्याला निवडी साहेब आमदार तेव्हाच आपल्याला शिफारस भेटी. तर ती छोटीशी भूल वाई आपी हिना ताईला बी पाडी दिला. आज हिना ताईला आपी जर नाही पाडता, ती केंद्रमा पहिली नंबरवर आपली ती केंद्रीय मंत्री राहते माना भाऊ. एक छोटीशी भूल होईनी, काय नाही, काय नाही, कोणतीच भूल होईनी ना साहेबनी भूल होईनी ना दादानी भूल होईनी, कामात छोटा मोठा होताच राहता. त्यामुळे एक अंग कान फुकणारा राहता, संविधान होईना, हे होईना, खटाखट होईना, तेसना बाज देणारा तो डॉक्टर विजय कुमार गावित आणि तेना भाऊ आपला आमदार. या देता, या खटाखटना गोष्टी निघल्या, आपले बाया बसणे हवे, तुम्हाला 3-3 हजार, 1500-1500 रुपया भेटणार ना जाया, भेटणार ना? पण त्या काय देतील? आणि तो राहुल गांधी बोलतो, "अरे भाई, तेरे दिन गए, अभी वो अंधेरे के दिन है, उजाले में हमको शरद दादा के साथ चलना है." म्हणजे आपल्याला कोणती बी परिस्थितीमा आपल्याला शरद दादाला निवडून लायला पडेल. 3-3 हजारनी गोष्ट करवतात, तर तठं लाईन लागणे. मग नंदुरबारमा बी राव, कोकणीपाडाला बी राव, तर मग दोन चार मुसान साला विचारणार. मैं बोलो, "कहाँ जा रहे?" तो बोले, "दादा, आपको मालूम नहीं?" बोले. तो मैं बोलो, "क्या हुआ?" मैं नहीं, आपको पता नहीं. मैं बोलो, "क्यों?" तो बोले, "वहाँ लाइन लगी है चंदू भैया के यहाँ," बोले, "वो खटाखट राहुल गांधी पैसे दे रहा है." आता काय आता बोला लावा तो का खटाखट देणारा तो डॉक्टर गावित है, आपला आमदार दादा भावी है, वो शरद दादा देणारा आपल्याला. पण या गोष्टी आपल्याला, या गोष्टीवरती या बठा भूल थापा देणारा, या भूल थापा आम्हाला मागं नका लागास. आज आपला बा सारखा डॉक्टर विजय कुमार गावित होता आणि मोठा काम करणारा आपला शरद दादा आहे. एक इतिहास असा घडवा, एक इतिहास ऐसा बना दो 20 तारीख को और 23 तारीख को दादा को निवडकर विधानसभा में भेजा दो, ये मैं विनंती करता हूँ.
ह विनंती करायला मग तुम्हाला येलो. आम्ही काही कशा थोडासा भटकी जायचं, एखाद खांडबारामा बाजारमा भेट, एखाद नंदुरबारमा बाजारमा भेट, आणि तो आपल्याला सांगितलं नाही रे, त्या खूप चांगला काम करायला. ते साला एकच प्रश्न विचारणार, बाबा तुम्हाला बी आम्ही 60 वर्ष दिला संधी, दिला आपी, आमना बाज बी चुकी गए, माना बाज बी काँग्रेसमा होता. मग त्याला सांगणार, बाबा तू चुकीना मार्गाला जाय राहणार, ताकी तू कशा काय आखी राहणार चुकीना? अरे मग सांगू, 60 वर्ष काढला तर आपला बाज गावड्यापणे, डोबळापणे, तर ट्रॅक्टरपणे, तर रिक्षापणे दी राहिला आणि तो बडा मेहनत कराना आपला शरद दादा. मग सांगू, तो मेहनत करणारा ना, तर आम्ही मेहनत करणारा मागं चालू की या बनवा बनवी करणारा मागं चालू? म्हणून तुम्ही एक ठाम विचार करी लिजा. बोलणारा बरंच राहतील, म्हणून नंतर बोलणारच आहात, परंतु मग एक विनंती तुम्हाला करीत का पक्का एक विचार आता अशा करील्या, जशा इतिहास घडवणं आपला डॉक्टर विजयकुमार गावित आज भोले बाबानी कृपाने, देव मोगरा मातानी कृपाने, डोंगऱ्या देव बाबानी कृपाती आपला डॉक्टर गावित सारखा जसा निवडला तसे आपला शरद दादाला निवडीला या. जवळ जवळ तुम्ही काम मागसा जर नाही दिला तर मग राजकारण सोडी दिना हो शब्द तुम्हाला देव. मेहनत करा, कष्ट करा. 20 तारीखला लागत आहे का आम्ही दिवस पाळील्या, आजी आजा माझा मित्र साला दिवस पाळील्या ती रोज, पण अशा इतिहास घडवा. ज्या बी राहिला प्रश्न हत, ज्या बी तुम्हाला काय प्रश्न होता तो सोडीत, मग निश्चितच सांगीन, आपला प्रश्न सोडवणी करता, स्वप्न पुरा करण्याकरता आपला भावी आमदार आपला शरद दादा है. उम्मीदों पर दुनिया कायम है, उम्मीदों पर दुनिया कायम है. दोस्तों मेरे, मतदार मेरो, अपना भरोसा पूरा करने के लिए डॉक्टर गावित के साथ शरद दादा अपना कायम है. म्हणजे मग तुम्हाला जाता जाता परत सांगीन, एक ग्लासनी निशाणी आहे, ग्लासनी निशाणी 9 नंबरवर आहे, तर बरोबर जासनी बटन दाबाना. मागं पुढे अशा बनवा बनवीवाला राहतील, अठन तठन अठन काहीच नाही कराना. बस खाला मान कर लेवाना, डोंगरेदेव बाबाना नाव लेवाना, देव मोगरा माताना नाव लेवाना, खाला 9 नंबरवर फट दिनी बटन दाबी देवाना आणि 23 तारखेला प्रचंड मत वाय आपला शरद दादाला निवडी लाया, हज विनंती करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय डोंगऱ्या देव महाराज.